छान आहेत ना फुलं?
बघ केवढी फुलं आली बघ, सगळी गुलाबाला भरलाय गुलाब आपला.
हम्म.
आणि हे बघ, हे पण हे पण किती छान आहेत. हे आपल्या बागेत सोनटक्का गुलाब पण किती फुलं आले, एक एक फांदीला केवढी फुलं आली.
हम्म.
मस्त आहेत की नाही? बरं, काय करायचं आज स्वयंपाकाला?
आज पालक आहे, पण पालकची भाजी नको आहे.
होय. बर.
दुसरं काय करू शकतो आपण?
<laughs> चल करूया आपण, वेगळं करू काहीतरी.
काय?
उत्ताप्पा करू, चल.
चालतंय.
पालकचा उत्ताप्पा करूया.
ताक आहे का?
ताक आहे हे, दोन ग्लास रवा आहे, त्यात ताकात भिजवणार आहे मी. आणि हा पालक आहे, इकडे पालक मी पेस्ट करून घालणार आहे डायरेक्ट, ती काय भाजणार नाही काही नाही. ही पालक आहे, एक जुडी पालक आहे, दोन ग्लास रवा आहे, थोडं ताक घातलं आहे मी आणि थोडी पेस्ट घालणार आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, मिरची थोडी बारीक करून घालणार आहे, मीठ घालायचं. आणि हे आता पंधरा मिनटं थोडं भिजत घालायचं आणि अजूनही थोडंसं हे होईल, ते भिजलं की रवा जरा अजूनही फुगतो.
हम्म.
मग फुगल्यामुळं दोन्ही चव येते, आंबट पण आणि पालकची पण चव येते. आणि हिरवा छान ग्रीन होतो, मस्त होतो पालक नाश्त्याला.
शिजवून घेतला पालक?
नाही नाही, कच्चाच फिरवून घ्यायचा, परत शिजतो ना तो त्याच्याबरोबर आणि मिळून येतो बारीक केलेला.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे विटॅमिन जात नाहीत ना डायरेक्ट केल्यामुळे.
हम्म.
आपल्याला ह्याचं हेल्दी करायचं की नाही
हम्म.
नाश्ता. हे बघ किती कसं सुंदर होतं. दोन गोष्टी यात होतात, ताक आणि रवा पण आपण वापरला आहे, त्यामुळं असं काय हे नाही, रव्यामुळं म्हणजे जेवणासारखंच जेवण्यासारखंच होतं आहे ते.
अनहेल्दी नाही. हम्म.
म्हणजे असं पोळी भाजी आपण कसं गव्हाचंच खातो ना, तर ते रवा पण असं हेल्दी नाश्त्यासारखं पण होतं आणि पोटभर पण होतं आहे.
हम्म.
कधीही करू शकता, दुपारी करू शकता, सकाळी करू शकताय. आता ह्या हिरव्या छान होतात, मस्त होतात उत्ताप्पे. हे बघ असं सैलसर करायचं थोडं, हे जरा जाडच होतात.
हम्म.
ह्यात मीठ घालायचं आहे, बाकी काय याला साहित्य लागत नाही फारच. मीठ, पालक, ताक आणि रवा एवढंच ह्याचं हे. आणि वरती घालायला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची.
मिरची.
मिरची ज्यांना हवं त्यांना घालायची, कोणी पालक पिसताना पण घालू शकतात. आता हे तुपावर भाजायचे.
हे बघ म्हणाली, हे ना तुपावर करणार आहे आपण.
हम्म.
शक्यतो आपण सगळ्या रेसिपी तुपावरच केलेल्या आहेत. आणि तूप पण हे होते, तेल जास्त खायला नको, थोडंच लागतंय, जास्ती नाही. पालक भरपूर घातलाय आपण, एक अख्खी जुडी घातली आहे.
हम्म.
आणि ताक घातले. ताक आपल्याला ज्या दिवशी म्हणजे थंडीत वगैरे घ्यायला होत नाही त्यावेळेस असा प्रकार करायचा काहीतरी वेगळा. हे बघ आता हे जाडसरच होतं जरा, टाकते. एक दोन खाल्ले तरी पोट भरते. भूक लागली की पटकन करायला हेल्दी. हे आता ना साधारण अर्धा तास आपण ताक जरी घालून ठेवलं ना, पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी चालतंय.
हां.
ताकात भिजवून आधी ठेवलं.
कांदा,
हे कांदा घातलाय, टोमॅटो घातलाय, जरासं छान थोडंसं कोथिंबीर घालू आपण,
टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, मिरची.
मिरची घालूया आवडत असेल तर, लहान मुलं असेल तर नाहीत खात. थोडंसं तूप वरनं घालू. बघ किती छान कलर आला की नाही. आता आपण झाकून ठेवूया. हे बघ किती छान झालं बघ, मस्त आहे की नाही.
झालं.
ग्रीन ग्रीन तूप सोडून आहे ना पलटवणार आहे. तेलाचं शरीराला आपल्या हानिकारक असते ना, तूप वापरायचं.
हम्म.
हेल्दी नाश्ता
हा.
सुंदर झाला की नाही.
मस्त.
तुला आता आपण खायला घेऊया.
आता खायचं कशा बरोबर?
खायला चटणी. हे बघ वेगळी चटणी करणार आहे.
कशाची?
हे बघ शेंगदाणे भिजवलेत मी, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी डाळ आहेत, हे खोबरं आहे खरवडलेलं, मिरच्या दोन, मीठ घालायचं आहे आणि फोडणी घालायची आपण त्याला, पण हळद नाही घालायची फोडणीला. मीठ जिरे फोडणी घालायची त्यात चटणीमध्ये.
चटणीत का?
हां, फक्त मोहरी आणि हिंग अशी घालायची फोडणी, आपल्याला त्याचा कलर नाही बदलवायचा. घातलीस ना तू म्हणाली वाटताना, हां म्हणजे मीठ, मिरची, पुन्हा डाळ, खोबरं, शेंगदाणे एवढं वाटून घेतलंय ना तू.
मिरची घातली. हो. हो.
हां, कोथिंबीर घातली आहे.
हां.
आता हे आहे ना थोडंसं यात घालायचं आणि वाटीचं पण त्यात मिसळायचं आणि तडका बसतो. हे लोखंडी वाटी आहे ना, तडका बसतो.
हम्म.
घे बघ तुला खायला वाढलं. एक एक प्लेट तयार झाला.
झाला रेडी.
हे बघ मस्त झालं की नाही, खूप छान ना, ग्रीन ग्रीन झालं की नाही, हिरवागार नवीन रेसिपी.
हम्म. हो.